बातमी क्रिकेट विश्वातील. बांगलादेश विरुद्ध होणाऱ्या टी ट्वेंटी मालिकेसाठी भारतीय संघाची घोषणा. ही आताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. बांगलादेश विरुद्ध होणाऱ्या तीन टी ट्वेंटी सामन्यासाठी बी सी सी आयने भारतीय संघाची घोषणा केली आहे. सूर्यकुमार यादवकडेच कर्णधार पदाची जबाबदारी असणार आहे. मयंक यादवचा पहिल्यांदाच संघात समावेश करण्यात आला आहे. तर संजू सॅमसन आणि जितेश शर्माला विकेटकीपर म्हणून संघात स्थान मिळाले आहे. तर कसा असणार आहे बांगलादेश विरुद्ध संपूर्ण भारतीय संघ, तेच आज आपण आपल्या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा आणि चॅनलला सबस्क्राईब व तसेच व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर बांगलादेश विरुद्ध सहा ऑक्टोबर पासून चालू होणाऱ्या टी ट्वेंटी मालिकेसाठी संघ असा आहे. सूर्यकुमार यादव कर्णधार, अभिषेक शर्मा, संजू सॅमसन, रिंकू सिंग, हार्दिक पांड्या, रियान पराग, नितीश कुमार रेड्डी, शिवम दुबे, वॉशिंग्टन सुंदर, रवी बिश्नोई, वरुण चक्रवर्ती, जितेश शर्मा, अर्शदीप सिंग, हर्षित राणा आणि मयंक यादव. तर असा आहे पंधरा सदस्यीय भारतीय संघ.